राज्य लोकसेवा हक्क आयोग नाशिक विभाग चित्रा कुलकर्णी यांचा बारीपाडा येथे अभ्यास दौरा. काल अचानक चित्रा कुलकर्णी यांनी बारीपाडा येथे भेट दिल्यानंतर पद्मश्री चैत्राम पवार यांची घेतली भेट. बारीपाडा येथील पहिले ते चौथी वर्गात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. अभ्यासासंदर्भात माहिती दिली. विविध धडे इतर माहिती जाणून घेण्याचाही प्रयत्न केला. विद्यार्थ्यांनी फडाफड इंग्रजी अक्षरे वाचून चित्रा कुलकर्णी व उपस्थित मान्यवरांची मने जिंकली. शाळकरी मुलांना मिठाई वाटण्यात आली. शबरी विकास महामंडळ केंद्र शासनात अंतर्गत वनधन केंद्र बा बारीपाडा मोहगाव चावडीपाडा येथे सहा प्रोडक्ट हे कच्च्या मालाची निर्मिती केली जाते. तो कच्चा माल नाशिक येथे पाठवण्यात येतो. प्रोडक्ट तयार करून मार्केटिंग केली जाते. मोहाच्या फुलांपासून सुगंधी साबण, वाईन, मनुके असे विविध प्रोडक्ट तयार करण्यात येतात. राज्य लोकसेवा हक्क आयोग नाशिक विभाग चित्रा कुलकर्णी यांचा बारीपाडा येथील जल जंगल जमीन वनस्पतींशी संदर्भात जंगलात जाऊन इतर माहिती पद्मश्री चैत्राम पवार यांच्याकडून माहिती जाणून घेतली. बारीपाडा येथील भेटीवेळी पद्मश्री चैत्राम पवार, राज्य लोकसेवा हक्क आयोग नाशिक विभाग चित्रा कुलकर्णीसह सहाय्यक कक्ष अधिकारी धनंजय पुराड उपाध्ये, बारीपाडा सरपंच अनिल पवार, सरपंच मोहगाव लक्ष्मण महाले, सरपंच रमण बहिरम, तलाठी राकेश पवार, रमेश देशमुख, तलाठी मगन बहिरम, पर्यावरण अभ्यास केंद्र बारीपाडा येथे पीएचडी करण्यासाठी आलेल्या तेजस्विनी भद्रे, पूजा कामटे ह्या देखील उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
अ, मी चित्रा कुलकर्णी, मी नाशिकला राज्य लोकसेवा हक्क आयुक्त म्हणून काम करते आणि आज आमचा नाशिकचा देवळा तालुका इथे दौरा होता. तर त्याच्यानंतर मुद्दाम वेळ काढून आम्ही बारीपाडा अ, साक्री तालुक्यातलं जे गाव आहे की जे आता चैत्राम पवार यांच्यासाठी प्रसिद्ध झालं आहे आणि अतिशय सुंदर काम इथे त्यांनी केलं आहे. मी दोन हजार सतरा अठरामध्ये एकदा येऊन इथे सगळं पाहून गेले होते, परंतु त्यांची भेट झाली नाही त्यावेळी. पण आता मुद्दाम ठरवून त्यांची वेळ घेऊन आज आम्ही इथे बघायला आलो आहे. आणि त्यावेळचं म्हणजे मी माझा अनुभव सांगते की सात आठ वर्षापूर्वी मी इथे जेव्हा आले होते तर तेव्हाचं जे ओसाड थोडंसं रूप होतं ते आज मला ते कुठे दिसतच नाही आहे चित्र. म्हणजे आज सगळीकडे पाणी, सगळीकडे हिरवीगार शेती आणि सगळी लोकं छान काम करताना वगैरे दिसली की कुठेच असं चित्र नाही की गावं सोडून लोकं शहराकडे चाललेत. तर मला वाटतं ही आजच्या काळाची आपली गरज आहे की प्रदूषणासाठी आपण सगळेजण ओरडतो की सिमेंटचं जंगल, सिमेंटचं जंगल, आणि ते करत तर कोणीच नाही त्याच्यासाठी काम. प्रत्येकजण म्हणतोय की आम्हाला शहरात घर बांधायचं आहे आणि शहरात प्रत्येकजण धावपळ करून जात आहेत आणि त्या गर्दीत सामील होऊन उलट गर्दी वाढवत आहेत किंवा प्रदूषण वाढवत आहेत. पण चैत्राम पवार साहेबांचं वैशिष्ट्य हे आहे की त्यांनी गावातच राहून गावातल्या लोकांसाठी, म्हणजे ते त्यांनी आता मला बोलताना सांगितलं की आम्ही इथनं मायग्रेशनच थांबवलं, म्हणजे गाव सोडून जाणाऱ्या लोकांना थांबवलं.
जी कुटुंब राहत आहेत त्यांच्यासाठी रोजगार इथे उपलब्ध करून दिला, त्यांच्या वस्तूंना मार्केटिंग कसं करता येईल, मोहाचं झाड हे आता त्यांच्या इथे एक मोठा त्यांना काय म्हणतो आपण खजिना मिळाला आहे आणि त्याचं ज्या पद्धतीने मार्केटिंग करता येईल, म्हणजे त्याच्या सर्व प्रकारच्या वस्तू, फुलांचा रस, फुलांचे मनुका, त्याचे पदार्थ, साबण, तेल अशा तऱ्हेतऱ्हेचे प्रकार त्यांचे ते करून त्याची विक्री करायचं सगळं त्यांनी जे काही काम सुरू केलं आहे ते खरंच वाखाणण्यासारखं आहे. आणि आज रोजगाराची चिंता आहे, जर या लोकांना गावात राहून रोजगार मिळाला, स्वतःच्या कुटुंबाबरोबर राहायला मिळालं तर अतिशय सुखी समाधानी आयुष्य कसं जगू शकतात कुटुंब हे दाखवणारं हे अतिशय मोठं उदाहरण आहे. आणि कोणी आलं तर त्याला अतिशय छान असं डोळ्याला समाधान, मनाला समाधान वाटणारं हे सगळं ठिकाण आहे. तर खूप आनंद झाला हे सगळं बघून. आणि इतकं साधं व्यक्तिमत्व आहे की ज्यांना महाराष्ट्र शासनाचा पहिला राज्याचा आपला वनभूषण पुरस्कार मिळाला यावर्षी आणि आत्ता सव्वीस जानेवारीला त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पण मिळाले. इतका मोठा सर्वोच्च पुरस्कार, त्यांची देशभरात दखल घेतली गेली आहे. इतक्या साध्या माणसाशी, इतक्या सरळ आणि प्रामाणिक माणसाशी बोलताना खूप छान वाटलं आणि अनेक जणांनी ह्याच्यातून धडा घेऊन या पद्धतीचं काम जर वेगवेगळ्या गावात केलं तर मग जी हरित क्रांती किंवा जे काही आपण पूर्वी म्हणायचो की त्याकडे लोकांनी जावं, ग्रामीण भागात जावं, हे सगळं सफल होईल असं मला वाटतंय. तर त्यांच्या कामासाठी तर आमच्या खूप खूप शुभेच्छा आहेत. आमच्या परीने जी काही मदत शक्य होईल आमच्या पातळीवरनं ती सर्व आम्ही त्यांना करण्याचं मी आश्वासन देते आणि त्यांच्या कामाला एकदा पुन्हा एकदा खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.